श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण पाहणार आहोत हिंदू धर्मग्रंथामध्ये आणि पारंपरिक वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की काही विशिष्ट वस्तू दुसऱ्याला देणे हे अपशकुन मानले जाते. असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होते आणि घरातील समृद्धी कमी होते, म्हणजेच लक्ष्मी घरातून निघून जाते असे म्हणतात. तर आता आपण पाहणार आहोत या नक्की दोन वस्तू कोणत्या आहेत. पहिला आहे एक म्हणजे तांदूळ. धान्य म्हणजे तांदूळ. तांदूळ म्हणजे अन्नपूर्णेची कृपा आणि लक्ष्मीचे प्रतीक. अन्न म्हणजे समृद्धीचे मूळ आहे. तर का देऊ नये? जर एखाद्याने आपल्याकडे आलेला शुद्ध अर्पण केलेला किंवा धान्याचा साठा जसे तांदूळ दुसऱ्याला न विचारता दिला तर ती कृती लक्ष्मीच्या दृष्टीनं अनादर मानली जाते. तांदूळ विशेषतः देवाला अर्पण केलेले किंवा पूजा केलेले तांदूळ दुसऱ्याला दिल्यास लक्ष्मीची कृपा कमी होते. यामुळे घरात अन्नधान्याची कमतरता निर्माण होऊ शकते. आर्थिक तंगी, कर्जबाजारीपणा वाढू शकतो. अन्नलक्ष्मी घरातील घरातून निघून जाते. तर दान द्यायचे असल्यास ते आपल्या मनापासून आणि योग्य विधीनं दान म्हणून द्यावे. उधार किंवा चटकन देऊन टाकणे असा हेतू नसावा. दुसरा आहे ते म्हणजे झाडू. स्वच्छतेचे साधन. झाडू ही घरातील स्वच्छ अस्वच्छता आणि दरिद्रता दूर करणारी मानली जाते. भारतीय परंपरेत झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं, कारण ती घरातील नकारात्मकता आणि अपवित्रता दूर करते. का देऊ नये? तर झाडू दुसऱ्याला दिल्यास असे मानले जाते की आपण स्वतःची समृद्धी, भाग्य आणि लक्ष्मी दुसऱ्याला देत आहोत. विशेषतः सायंकाळच्या वेळी झाडू देणं अत्यंत अपशकुन मानलं गेलं आहे. आर्थ यामुळं आर्थिक नुकसान होतं, घरातील स्थैर्य कमी होतं, लक्ष्मीचा वास कमी होतो. झाडू विकत घ्यायचा असल्यास सकाळी घ्यावा. झाडू कधीच भेट म्हणून कोणालाही देऊ नका. जर द्यावाच लागला तर त्याबद्दल काही नाणे शुभ म्हणून घ्यावे. त्याचबरोबर तेल, बिंदी, सिंदूर, काजळ, आरसा, बूट, चप्पल, नाणे या वस्तू लक्ष्मीशी संबंधित मानल्या जातात. या वस्तू भेट म्हणून किंवा उधारी देणं म्हणजे लक्ष्मी दूर करणं असं मानलं जातं. घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी कोणत्या वस्तू घरात ठेवाव्यात आणि कोणत्या टाळाव्यात हेही आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर घरात लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी कोणत्या वस्तू घरी ठेवाव्यात? तर ल पहिला आहे लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती, म्हणजे कमळावर बसलेली लक्ष्मी, तिचा फोटो किंवा मूर्ती. धार्मिक अर्थ म्हणजे कमळावर बसलेली लक्ष्मी माता म्हणजे शुद्धता, समृद्धी आणि मानसिक शांती. सकाळ संध्याकाळ दर्शन घेतल्याने मनात सकारात्मकता वाढते आणि दिवसाचा प्रारंभ शुभ होतो. श्री दुसरा आहे श्रीयंत्र कुबेर यंत्र, म्हणजे हे यंत्र लक्ष्मी आणि कुबेर यांच्या ऊर्जेचं प्रतीक आहे. तर यामुळे आपली निर्णय क्षमता वाढते आणि आर्थिक नियोजन सुधारते. तिसरा आहे कमळाचे फूल किंवा त्याचे चित्र. कमळ म्हणजे लक्ष्मीचे आसन आहे, त्यामुळे घरात हे शुभ मानलं जातं. कमळाचे प्रतीक शांतता, सौंदर्य आणि संतुलन निर्माण करते, मनातील तणाव कमी करते. चौथा आहे तांदळाने भरलेला कलश, म्हणजे पाण्यासह तांदळाने भरलेला कलश. कलश म्हणजे पूर्णत्व आणि जीवन. तांदूळ म्हणजे अन्नलक्ष्मी. हे पाण्याचे आणि धान्याचे संतुलन राखते, घरात आर्द्रता आणि ऊर्जा टिकवून ठेवते. लक्ष्मीला स्वच्छता आणि सुगंध प्रिय आहे, त्यामुळे स्वच्छ आणि सुगंधी वातावरणामुळे मन प्रसन्न राहते आणि लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहते. तुटलेली मूर्ती, आरसा. आता आपण पाहणार आहोत घरातून दूर ठेवावे अशा नेमक्या वस्तू कोणत्या ज्यामुळे लक्ष्मी निघून जाते. तर अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या घरातून बाहेर ठेवाव्यात, म्हणजे दूर ठेवाव्यात. तर पहिली आहे तुटलेली मूर्ती, आरसा, घड्याळ किंवा भांडी. तुटलेल्या वस्तूंमध्ये दारिद्र्यता वास करते. त्या वस्तू मनावर नकारात्मक प्रभाव टाकतात आणि अव्यवस्था निर्माण करतात. दुसरा आहे कोळसा, जुनी झाडू किंवा घाणेरडे बूट चप्पल दरवाजाजवळ ठेवणे. दरवाजा म्हणजे लक्ष्मीचा प्रवेशद्वार, तो कधीच अस्वच्छ नसावा. या वस्तूंमुळे जंतू, धूळ वाढतात, त्यामुळे घरात अस्वस्थता येते. तिसरा आहे अंधारे कोपरे किंवा बंद खिडक्या. अंधार म्हणजे अज्ञान आणि दारिद्र्यता. प्रकाश म्हणजे लक्ष्मी. नैसर्गिक प्रकाश आणि वारा यामुळे वातावरण स्वच्छ राहते, मन निरोगी राहते. नेहमी कलह, अपशब्द आणि नकारात्मक चर्चा टाळावी. ए जिथे वादविवाद, तिरस्कार किंवा शिवीगाळ असते तेथे लक्ष्मी कधीच टिकत नाही. नकारात्मक वातावरणामुळे मानसिक ताण वाढतो आणि आर्थिक निर्णय आपले चुकीचे होतात. संध्याकाळी झाडू मारणे किंवा दूध उधार देणे यावेळी म्हणजे संध्याकाळी यावेळेस लक्ष्मी घरात फिरते असं मानलं जातं, त्यामुळे झाडू मारल्यास ती बाहेर निघून जाते. रात्री साफसफाई करताना छोट्या वस्तू हरवतात, म्हणजे अन्नाची नासाडी होते. हे अप अपव्ययाचे प्रतीक आहे. थोडक्यात म्हणजे लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी पाच नियम आहेत, ते म्हणजे स्वच्छता आणि समृद्धी. दुसरं, प्रत्येक वस्तूचा सन्मान करा, म्हणजे जसं की अन्न असेल, पैसा असेल, देवस्थान असेल, या वस्तूंचा सन्मान करा. घरात सौहार्द आणि प्रेम ठेवा. त्याचबरोबर सकारात्मक शब्द आणि विचार वापरा. दान करा, पण अपमानाने नव्हे, मनापासून त्याचं दान करत जावा. त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी कायम टिकून राहते आणि ज्या वस्तू आहेत, म्हणजे दोन वस्तू आहेत, ह्या कोणालाही कधीही देऊ नये. त्या आहे तांदूळ आणि झाडू. ह्या दोन वस्तू इतरांना देणे शक्यतो करून टाळा, त्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी बाहेर निघून जाते. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.